तू चाल पुढे बघ धूळ भिडे ही अस्मानाला, तू उजळून ये अन जाळ जुन्या या अंधाराला, तू चाल पुढे बघ धूळ.
तो साक्षात्कार. कला म्हणजे आकार, कला म्हणजे हुंकार. अशीच ही वक्तृत्व कला आणि या वक्तृत्व कलेवर प्रेम करणाऱ्या आपणा सर्वांना मनापासून नमस्कार करून मी माझ्या प्रास्ताविकाला या ठिकाणी सुरुवात करतो. आज ग्लोबल व्यासपीठ कराड या अंतर्गत सांगली येथे होत असणाऱ्या या 5 दिवसीय उपक्रमामध्ये सहभागी झालेल्या सहकाऱ्यांचा आज इथला सांगता सोहळा सर, इथला सांगता सोहळा त्यांच्या उर्वरित आयुष्याला, वक्तृत्वाच्या आयुष्याला बळ देण्यासाठी शुभेच्छा सोहळा या ठिकाणी आज आयोजित केला.
पाण्याचा एक थेंब समुद्रामध्ये तरंग निर्माण करण्याची क्षमता ठेवतो. पाण्याचा एक थेंब समुद्रामध्ये तरंग निर्माण करण्याची क्षमता ठेवतो. तेव्हा तुम्ही स्वतःला कमी समजू नका. स्वतःचा आत्मविश्वास हेच तुमच्या यशाचं गमक आहे. आत्मविश्वासपूर्ण वाटचाल करा, यश तुमच्या पदरी पडेल. आणि हेच ग्लोबल व्यासपीठ आज आपल्याला त्या ठिकाणी शिकवत आहे. खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातून, कराड तालुक्यातून आलेलं हे व्यक्तिमत्व म्हणजे Suryakkant Panaskar सर यांनी सुद्धा अत्यंत प्रतिकूल अशा परिस्थितीमध्ये जन्म घेऊन सुद्धा आपल्या इच्छाशक्तीच्या बळावरती रडत न बसता लढत आपल्या आयुष्याची लढाई त्या ठिकाणी लढतायत. आणि खऱ्या अर्थानं DTP म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये DTP होतं, आता नंतर संगणीकरण त्या ठिकाणी झालं. त्या क्षेत्रामध्ये त्यांचा अत्यंत गाढा अभ्यास त्या ठिकाणी आहे. हे करत असतानाच त्यांना वाचनाची, लेखनाची आवड Suryakkant Panaskar सर यांच्या मनी रुजली आणि ती जोपासली आणि या माध्यमातूनच आपण काहीतरी वेगळं करावं अशी संकल्पना त्यांच्या समोर त्या ठिकाणी त्यांनी मांडली मित्रांच्या समोर. आणि या संकल्पनेला मूर्त स्वरूप देण्यासाठी गेली 15 ते 18 वर्ष ही व्यक्ती त्या ठिकाणी झटते आहे. खऱ्या अर्थानं ग्लोबल व्यासपीठची स्थापना केल्यानंतर त्यांनी त्याची सुरुवात कराडसारख्या शहरातून त्या ठिकाणी केली. आणि खऱ्या अर्थानं नगरपालिका शाळा म्हणजे गोरगरिबांची मुलं त्या ठिकाणी शिकतात. 25 कार्यशाळा नगरपालिका नगर परिषदेच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी शहरामध्ये घेतल्या आणि त्याचं यश संपूर्ण कराड तालुक्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. आणि ग्लोबल व्यासपीठच्या माध्यमातून हे व्यासपीठ इतर तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये सुद्धा उपलब्ध व्हावं अशी संकल्पना त्यांनी मांडली. आणि सांगलीसारख्या शहरामध्ये सुद्धा, ज्या शहराला कला पंढरी, नाट्य पंढरी, सहकार पंढरी, वैद्यकीय पंढरी म्हणून त्या ठिकाणी ओळख आहे, या सांगली शहरामध्ये सुद्धा त्यांची कार्यशाळा ही तिसरी कार्यशाळा त्या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी यशस्वी होते आहे.
हे खऱ्या अर्थाने त्यांचं यश त्या ठिकाणी म्हणावं लागेल.
तुम्हाला जिथं संधी मिळेल त्या संधीचं सोनं करणं ही काळाची गरज आहे आणि ते तुम्ही केलं पाहिजे. आता संधी कशी मिळेल असा विचार करू नका. तुमचं गणपतीचं मंडळ असतं, एखाद्या महिलांचा बचत गट असतो, तिथं धाडसान उठा आणि बोलायला सुरुवात करा. यानं काय होणार की तुमच्यात आपोआपच धाडस निर्माण होणार. सर्वात महत्त्वाचं वक्तृत्वाच्या दृष्टीनं पहिलं पाऊल काय असतं तर तुमच्या मनात भाषण करण्याची इच्छा निर्माण झाली हे सर्वात मोठं आणि महत्त्वाचं पाऊल आहे. आणि दुसरं पाऊल, ज्यावेळी तुम्ही जाताय स्टेजवर माईक हाती घेताय ते तुमचं दुसरं आणि निर्णायक पाऊल आहे. ही दोन पावलं तुम्ही पार पाडली तर तुम्ही वक्ता झालातच. आता माईक हाती घेतला आणि तुम्ही काय बोलला याच्याविषयी चर्चा विचार करू नका. तुम्ही एकदा गेला आणि लगेच बाळासाहेब ठाकरेंसारखं भाषण तुम्ही करू शकणार नाही, ते डोक्यातून काढा. किंवा लोक हसतील काय, माझी चेष्टा करतील काय, माझी टर उडवतील काय, सबसे बडा रोग क्या कहेंगे लोग, हे लोक विसरून जावा. हे लोक ध्यानात सुद्धा घेऊ नका. आपल्या ध्येयाकडे फोकस करा आणि स्टेजवर ताबा मिळवा. तुमच्या भाषेत, तुमची भाषा गावठी असू दे, तुमच्या भाषेत थोडंफार चढ उतार काही असू, ह्याकडे लक्ष देऊ नका. तुम्ही स्टेजवर उभा राहिलाय ही तुमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे आणि त्या दृष्टीनेच तुम्ही काही कोणाला शिवाय देणार नाही स्टेजवर, काही अर्वाच्य बोलणार नाही. तुम्ही जे बोलायचा प्रयत्न करणार ते 100% चांगलं बोलणार आहे. त्यामुळे बोलायला शिका. हे दुसरं तिसरं पाऊल तुम्ही पार केलं. आता विषय राहतो, तुम्ही एक 5-6 वेळा स्टेज फॉलो केलं, तुम्ही वर गेला, 10-15 वेळा तुम्ही धाडस निर्माण झालं, तुम्ही बोलला. आता इथून पुढं तुम्हाला थोडं शास्त्रीयदृष्ट्या राहावं लागणार. त्यासाठी तुमचं आय कॉन्टॅक्ट कसं आहे, तुमचे हात वरे कसं आहेत. सरांनी सांगितलं 55% हात वरे त्याच्यावर आणि 7% तुमची भाषा, तुमचं शब्द ह्याच्यावर म्हणजे हात वरे किती आहेत ते सुद्धा फार महत्वाचं आहे. यावर तुम्ही भाषा अभ्यास करा. आणि हे झालं तुमचं चौथं पाऊल. हे 2-4 गोष्टी जर तुम्ही केल्या की तुम्ही एक वक्ता बनण्याच्या दृष्टीनं अत्यंत फार म्हणजे फार मोठी तुम्ही झेप घेतलेली असते. भीती
यशाची मांडणी, ज्या शब्दांनी साऱ्या विश्वात सामर्थ्य प्राप्त करून दिलं अशा सर्व शब्दांना माझा मनपूर्वक सलाम. या शब्दांची जेव्हा एखादा माळ तयार होते तेव्हा तयार होते एखादी कविता, तेव्हा तयार होते एखादं पुस्तक आणि तेव्हाच तयार होते ते एक भाषण. पण हे भाषण करताना ही कला आहे, ही शास्त्र आहे, हे आपण आत्ता गेल्या 5 शनिवारी आपण सरांच्याकडनं शिकलो आहोत. असेल तर आधी शिवाजीसारखा एक लीडर भेटावा लागतो आणि नशीब आमचं, आमच्या शेजारीच आम्हाला ते आमचं काहीतरी पुण्य असेल म्हणून सरांसारखे एक लीडर आम्हाला भेटले आणि भाषण कौशल्यातल्या काही चुका असतील.
जीव कासावीस झाला, श्वास हा अडला जरी, दाटला अंधार आणि संपला रस्ता जरी, श्वास अडलेल्या मनाला मित्र ठोक्यासारखा, मित्र वनव्यामध्येही गारव्यासारखा.
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. ओ वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
ग्लोबल व्यासपीठ कराड हे नाव येणाऱ्या काळात खूप मोठं होणार आहे, खूप मोठं होणार आहे. कारण आपण या ठिकाणी ज्यावेळी आलो, 5 शनिवारपूर्वी ज्यावेळी पहिल्यांदा आलो, आपल्याला साधं उभारता येत नव्हतं. यावेळी सरांनी आपल्याला सर्व काही मार्गदर्शन करून शिकवले की पायामध्ये व्ही शेप पाहिजे, ताट उभं पाहिजे, हातवारे कसे करायला पाहिजे, सर्व काही शिकवलं. त्याच्यानंतर पात्र टेक्निक कसा असतो, त्याच्यानंतर बोलायचं कसा, कुठल्या शब्दाने सुरुवात करायचा, बरंच काही मार्गदर्शन शिकवलं. आणि साधा आपल्याला माईकसुद्धा पकडता येत नव्हता, तर माईक पकडायचं कसं हे सुद्धा शिकवलं. आणि आम्ही आताच्या ह्या जगात जो काही वावरतो आपल्याला माहितीच नसतं की असं वावरायला पाहिजे, असं करायला पाहिजे. त्यावेळी आपली या ठिकाणी इमेजही वाढणार आहे. पण ग्लोबल व्यासपीठ कराडमधले जे काही पानसकर सर आणि मॅडम जे आहेत त्यांनी यासाठी अपार कष्ट करून त्यांची या ठिकाणी जो काही आमच्या सर्वांना त्यांनी त्यांचा ज्ञानाचा वाटा वाढलेला आहे त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि सरांनी फक्त भाषणाचं शिकवलंच नाही याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये त्यांनी आपला मेंदू, मन हे कसं कंट्रोल करायचा, त्याच्यानंतर त्यासाठी काय करायला पाहिजे, एकाग्रतेसाठी ध्यानाची त्यांनी ताकद वाढवायला पाहिजे, विपश्यनाविषयी माहिती सांगितली आणि बरंच काही त्यांनी त्याच्यामध्ये आपल्याला मुद्दे समजून सांगितले.
पहिल्यांदा इथं आलो तेव्हा मनात भीती होती की बोलता येईल का, सर सांगतायत ते समजेल का. पण जेव्हा बोलायला चालू केलं तेव्हा लक्षात आलं की हे अवघड नाहीये. सरांनी खूप टेक्निकल पद्धतीने आम्हाला सांगितलं आणि त्या पद्धतीने आम्ही शिकत गेलो. आमच्याकडे शब्दसंग्रह सर खूप होता, खूप होता, पण तो तिथं बसून बोलण्यासारखा होता. मनातच आम्ही बोलत होतो प्रत्येक वेळेला. तर आम्हाला सरांनी शब्द गुंफवायला शिकवले. एखादी सुंदर मोत्याची माळ कशी आपण तयार करतो तशी शब्दांची माळ कशी तयार करायची हे आम्हाला सरांनी शिकवलं आणि ते आम्ही शिकलो. आपण बरेच इथं शेतकरी आहात, मी पण शेतकऱ्याची मुलगी आहे. आपल्याकडं शेत आहे, धान्य आहे, बियाणं आहे, म्हणून आपण सगळे बियाणं एकत्र करून जर ते रानात भिरकटले तर काय पीक येऊ शकतं? काहीच नाही येणार. पण ते जर नियोजन पद्धतीनं आपण पेरलं तर चांगलं पीक येऊ शकतं. तसंच शब्द व्यवस्थित मांडले तर त्याचं एक प्रभावी वक्ता आपण बनू शकतो, प्रभावी भाषण होऊ शकतं. हे सरांनी आम्हाला इथं आल्यानंतर शिकवलं आणि ते आम्ही शिकलोय. सरांनी आम्हाला आयुष्यभराची एक शिदोरी दिली आहे. ती शिदोरी इथं संपणार नाही, आम्ही ती वाढवत राहू, प्रयत्न करत राहू. सरांची जी तळमळ आहे ती आम्ही बघितली. इथं टेक्निकल गोष्टी बऱ्याच लोकांनी मांडल्या, मला त्या नाही मांडायच्या, मला मी काय शिकले हे तुम्हाला सांगायचं आहे. तर मी इथं काय शिकले, जेव्हा सर आपल्याला शिकवत होते तेव्हा प्रत्येक गोष्ट मी ऑब्झर्व करत होते. त्यातला महत्त्वाचा पार्ट मी ऑब्झर्व केला की सर आणि मॅडम आपल्याला हे शिकवायचा प्रयत्न करत होते तेव्हा सर प्रत्येक पहिल्या दिवसापासून आपल्याला ऑब्झर्व करत होते की कोण कसं काय करते, चुका सांगत होते, चांगल्या गोष्टी ते ॲप्रिशिएट करत होते. पण एखादा जर आपण पहिल्या दिवशी नाही चांगलं बोललो आणि दुसऱ्या वेळेला बोललो तर सरांच्या चेहऱ्यावरचा आनंद मी पाहिला की त्यांना जग जिंकल्यासारखं वाटत होतं. एवढ्या तळमळीनं ते आपल्याला शिकवत होते. तर आपल्या गुरुसाठी, सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि आपल्या मॅडमसाठी, जो मला वाटतं सर हा कोर्सचा कणा मॅडम आहे. <laughs> थोडं मी बायस वाटेन एक लेडीज आहे म्हणून, पण दोघं खूप जबाबदारीनं आणि खूप तळमळीनं हे शिकवत आहेत. तर ह्यासाठी मला दोघांचे कोटी कोटी धन्यवाद मानायचे आहेत. किती
तुम्हाला एकच सांगायचं आहे, मी स्वतः वेगवेगळ्या कार्यक्रमांचं निवेदन केले, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या विषयांवरती मी बोललेली आहे आणि वेगवेगळ्या कार्यशाळा मी घेतलेल्या आहेत. पण या क्लासला मी येण्याचं कारण असं होतं की एखादी गोष्ट जरी माझ्यातनं चुकत असेल, राहत असेल तर ती मला शिकायची होती, म्हणून मी इथंपर्यंत आलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आले ते खूप चांगलं केलं, वेगवेगळे व्यक्ती पाहायला मिळाले आणि शून्यातनं आपलं विश्व कसं निर्माण करू शकतात हे मला पाहायला मिळालं. या क्लासविषयी म्हणायचं झालं तर हे पती पत्नी दोघं जण मुलांना काहीतरी शिकवावं, काहीतरी चांगलं द्यावं यासाठी धडपडतायत आणि विशेष म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी मनापासून करतायत. आज आपण पुणे, मुंबई आणि त्याच्या बाहेर मेट्रो सिटीज पाहिल्या तर खूप अव्वाच्या सव्वा फी घेतली जाते. तिथं तुमची काही ओळख निर्माण होत नाही. तुम्ही सोलापूरहून आला काय, दिल्लीहून आला काय किंवा परदेशातून आला काय, फरक काही पडत नाही. तुम्ही फी दिली, एवढंसं शिका आणि बाहेर पडा. थोडंसं वातावरण पाहिलं तर आपल्या सरांना प्रत्येकाचं नाव माहिती आहे, कोण कुठून आला, कोण काय करतो, कोणामध्ये काय काय गुण आहेत, हे सगळं त्यांनी अभ्यासलेलं आहे आणि त्या पद्धतीनं शिकवायचा प्रयत्न केलेला आहे. सहज सुंदर जीवनात काट्यांचं असणं स्वाभाविक असतं, फक्त ती दूर सारून आपल्याला नंदनवन फुलवायचं असतं. धन्यवाद.
आज आपण या
भाषण प्रशिक्षणाच्या सांगता सोहळ्यासाठी उपस्थित आहोत, पण आपल्या सर्वांच्यासाठी हा केवळ सांगता सोहळा नसून एका नव्या पर्वाची सुरुवात आहे. मी ज्या वेळेला सर या प्रशिक्षणात आलो तेव्हा बोलताना प्रचंड भीती वाटायची, मनात संकोच होता, पाय लटलट लटलट कापायचे किंवा घाम फुटायचा. पण आता तसं नाही. ग्लोबल व्यासपीठच्या सानिध्यात आलो त्यानंतर ह्या गोष्टी आपोआप सुधारत गेल्या. त्यानंतर खूप रिझल्ट पडला आणि चौथ्या दिवशी असं भाषण माझं झालं की त्यानंतर सर्वांनी सर माझं कौतुक केलं, पण हे मला वाटत नव्हतं. ज्यावेळेस मी घरात जाऊन ते बघितलं त्यावेळेस मला वाटलं की हां, आपण करू शकतो आणि आपण उत्तम प्रकारे बोलू शकतो. तेव्हाच ठरवलं की आता माघार घ्यायची नाही, अजिबात माघार फिरायची नाही. आणि तेव्हाच परतीचे दोर कापून टाकले. आमचे तानाजी मालुसरे आणि सूर्याजी कोंढाणा घ्यायला गेले. झुंज अफाट झाली आणि लढता लढता तानाजी मालुसरे खाली कोसळले. आता तानाजी मालुसरेच खाली कोसळले म्हणल्यावर मराठी सैन्य पाठीला पाय लावून पळत सुटलं आणि ते सूर्याजींनी बघितलं आणि तडकन आडवा आला. अरे पळताय कुठे फितुरासारखे, तुमचा बाप इथं मरून पडलाय आणि तुम्ही पळताय कुठे? कडाडले सूर्याजी आणि त्यांनी परतीचे दोर कापून टाकले. त्यांनी म्हणलं, मराठी सैन्याला त्यांनी सांगितलं, आता एक तरी शत्रूशी लढून मरा, नाहीतर दरीत उड्या टाकून मरा. मराठी सैन्यांनी लढणं पसंत केलं आणि लढत राहिले. तासाभरात शत्रूच्या सैन्याचा खुर्दा पाडला आणि 4 फेब्रुवारी 1670 रोजी कोंढाण्यावर भगवा फडकवला. काय केलं सूर्याजींनी? परतीचे दोरच कापून टाकले. प्रचंड आत्मविश्वास आमच्या सैनिकांच्या मनात निर्माण केला. आमची सगळ्यात मोठी चूक काय होते सर, आम्ही समोर पर्याय ठेवतो. मी हे नाही केलं तर ते करेन, ते नाही केलं तर तिसरंच काहीतरी करेन, ते नाही केलं तर परत दुसरं काहीतरी करेन. पर्याय का आम्ही समोर ठेवतो? एक ध्येय आपण समोर ठेवलं आणि त्या ध्येयाच्या दिशेने जर आपण वाटचाल करत राहिलो तर का यश हे आपल्या पदरात नाही पडणार? त्यामुळे यश हे आपल्या पदरात पडण्यासाठी आपण नेहमीच प्रयत्न करत राहायचं. आणि सगळ्यात मोठी गोष्ट
त्या माणसाला असं वाटतं का त्याचं झालं हे ना, आता काही शिकायचं होतं. मला वाटत होतं बोलणं भयंकर, तास 2 तास असा बोलतोय मी कुठल्या विषयावर, पण ते असं मी आम्ही ठरलेलं. शेतकरी मी का झालो, तुम्ही राजा आहे म्हणून झालो, ठरवून आलेलो माणूस आहे. अपघातानं झालेला शेतकरी नाही मी, राजाच आहे, राजाच राहणार म्हणूनच आलेला माणूस आहे. मला पक्क सगळं माहिती आहे मला काय करायचं आणि मी कुठं जाणार आहे. मला असं पहिल्यांदा वाटायचं की शेतकरी हाच पॅटर्न आहे, पण तसं नव्हतं, ते बरंच गबाळ होतं. ते थोडक्यात सांगायचं होतं मला, ते मला जमत नव्हतं, म्हणून मी सरांच्याकडे आलो. मी पहिले सरांना माझा फोन आला सरांचा, तेव्हा मला समजून सांगितलं हा फॉलोअप फार महत्त्वाचा असतो. लोकं काय करतात, नुसतंच करतात जाहिरात, जाहिरात करावी लागत नाही. 2 मिनटं सर बोलले त्यावेळी मी ठरवलं होतं. मग मी आता असं ठरवलं की माझ्या बायकोला पुढच्या 5 शनिवारी मी 1 तास वेळ देतो की त्यावेळी मी घरात असणार शक्य नाही.
आणि हा कोर्स जॉईन केला तेव्हाही मला माहीत होतं की 5 शनिवार इतकं व्याप आहे माझं, उद्याचं काय मला माहीत नसतंय, तरी मी 5 शनिवार आलो हे लक्षात घ्या. पडत्या पावसात त्या दिवशी मी आलो होतो. तर हे मला गबाळ होतं, ते बांधायचं होतं आणि मला थोडक्यात सांगायचं, आता माणसांच्याकडे वेळ नाही, कमी वेळात ते त्याला सगळं सांगायचं असतंय आणि ते कसं सांगायचं आहे. बोलत होतो मी, आलो की असं धरलं की हातच हलवायचा नाही 2 तास असाच. मग परत कळलं हे लय महत्वाचं आहे. मग ह्यांनी सांगितलं की 60% हात हलवायचे, जरा मी कधीच केलंच नव्हतं. इम्प्रेस माणसं त्यामुळे होत होतं, त्यांच्या ते लक्षात राहतं. मग हे आता सगळं लक्षात राहतं, माईक धरण्यापासून ते सगळं ते थरथरतं कसं, उभा कसं राहायचं, बघायचं कसं, ते सगळे लोक हे काय आम्हाला माहीत नव्हतं. आम्ही धावल त्याला धरणार, मान हलवतो त्याकडे बघूनच बोलणार 2 तास. तर सगळ्या लोकांना कळायला पाहिजे त्यांना आपण सामावून कसं घ्यायचं आहे आणि लोक इम्प्रेस कशी होतील, त्यांच्या मनापर्यंत गोष्ट कशी आहे. बोलणं ऐकणं ह्याला काय अर्थ नसतो. बऱ्याच ठिकाणी भाषणं लोक करतात, लोक मोबाईलवरच बघत बसले असतात, त्या वक्त्याकडे लक्षच नसतं. मग ते कसं करायचं आहे त्याच्याकडे बघितलं की मग तो मोबाईलकडे बघत नाही, त्याला वाटतं की हे माझ्याकडे पण बघतंय वाटतं. तर हे फार महत्त्वाचं असतं. बऱ्याच गोष्टी इथं शिकल्या, म्हणजे भरपूर काही करण्याजोगं होतं. आणि असं वाटायला लागलं, आता सरांनी आपल्याला गोष्ट सांगितली होती, ते मेंढ्यात वाघाचं पिल्लू गेलं होतं आणि ते मेंढ्यासारखं वागायला लागलं. मग जेव्हा त्या वाघाने येऊन त्याला ते पाण्यात त्याचं रूप दाखवलं आणि त्यानं डरकाळी फोडली, तेव्हा त्या लक्षात आलं की मी वाघ आहे ते. सरांनी ते आता आपल्याला करून दाखवलं. आता वाघ आहे कळालंय, फक्त डरकाळी फोडले, शिकारी भयंकर करायचे, लक्षात ठेवा. म्हणजे ग्लोबल व्यासपीठ मोठं तुम्ही करायचं आहे. सरांनी तुम्हाला मार्ग फक्त दाखवलाय. आता मोठं काम आता आपल्या लक्षात आले की माझ्यात काय आहे, मी काय करू शकतो, हे झालं की संपलं होईल. हेच क्लिक होत नसते, बॉम्ब वाजतो त्याला वात लावलेली नसते, मग तो धडाका होतोय. तर ते काम सरांनी आता केलेलं आहे, भरपूर काम करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला आभार मानायचं आहे सरांच्यापेक्षा मॅडमचं. मॅडम आलं की आमची पोटाची पण व्यवस्था त्यांनी करणार हो. आम्हाला दुपारी भूक लागलेली असायची. सरांनी किती ज्ञान दिलं तरी उपाशी पोटी ज्ञान देऊन काही फायदा नाही असं सांगितलं कोणीतरी, तर तसं व्हायचं. लगेच मॅडमाने आमचं कसं ध्येय मोठा, वजन जास्त, पोट मोठं, भूक मोठी. मॅडम हळूच सांगायचे, पाटील सर अजून एक प्लेट आहे, 2 खाऊन घ्या. तर हे फार महत्त्वाचं आहे, घरच्यासारखं वातावरण. मी त्याला बर्डन येत नाही का आम्हाला वाटतं घरातच बसलोय. हे लक्षात घ्या, लोड घेऊन काम करायला गेलं का ना तुम्हाला काय जमत नाही, आणि नुसता पॅटर्न लावला तर त्याचाही काही उपयोग होत नाही. हसत खेळत शिक्षण असतं, ते सहज समजतं आणि ते सगळं चांगलं असतं.
पहिला शनिवार हे स्टेज होतं, मी इथंच उभारलेलो. हात असा थरथर थरथर कापत होता, पाय थरथर कापत होता, उभा राहायचं कसं काहीच माहीत नव्हतं. फक्त इच्छा एकच होती की नाही मला स्टेजवर जायचंय. का जायचंय, कशासाठी जायचंय? तर आत्तापर्यंतचा माझा 36 वर्षाचा प्रवास मी अभिमानाने सांगतो. मी कृषी क्षेत्रात तज्ज्ञ आहे, मी AI expert आहे, मी फोटोशॉपीचे मोठे मोठे करिझमा अल्बम सुद्धा मी करू शकतो.
मी कथा लिहू शकतो, मी कविता करू शकतो. आत्ता नव्यानं मी साधारणतः 1.5 वर्ष झालं मी न्यूमरोलॉजी शिकतोय, त्याचा कोर्स हे 15 तारखेला कंप्लीट होतोय. अरे हे सगळं घेतलंय पण सर ते बाहेर टाकायचं कसं किंवा समाजाला त्याचा उपयोग कसा करायचा? खरं तर वास्तविक पाहता ही वराती मागणं घोडं झालंय, आधी ही शिकायला पाहिजे आणि मग ती बाकी सगळं शिकायला पाहिजे होतं. पण खरंच ह्याच्या आधी पण मला म्हणजे मी बरेच कोर्सेस ऑनलाईन केलेत. माझे आता सध्यालाही बाकीचे 4-5 कोर्सेस चालू आहेत. शिकणं, आत्मसात करणं, शनिवार रविवारच्या वेळी घरी बसून बाकीची कामं न करता काही जे आपल्याला घेता येईल त्यासाठी माझा प्रयत्न चालू असतो. मी शिकतोय, करतोय. आता इथे यायचं मुख्य कारण होतं की थोडंसं कमर्शियल दृष्टिकोन बदलला पाहिजे. सध्या आर्थिक स्थिती स्टेबल आहे, घरची परिस्थिती चांगली आहे, परमेश्वरानं चांगल्या घरात जन्माला घातलं, गरिबी तोडजोड माझ्या वाट्याला काही आली नाही, हे माझं मी स्वतःला भाग्य समजतो. तर न्यूमरोलॉजीच्या बाबतीत मी आता कमर्शियली याच्यापासून एक पाडव्यापासून सुरुवात करतोय. तर इथे यायचं प्रमुख कारण होतं की जे काही शिकायचं होतं, समोर बोलायचं कसं, चार चौघात एक्सप्रेस कसं करायचं. सर गेल्या महिन्याभरात ऑफिसमध्ये बोलताना पण जी माझी बॉडी लँग्वेज चेंज झाली ती फार मोठी चेंज झाली. मला ऑफिसमधले पण म्हणाले, अरे आधी बोलत होता पण आत्ताच्या बोलण्यात पहिल्या बोलण्यात फरक आहे. साधारणतः एक 15-20 दिवसाखाली वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोर सादरीकरण होतं एका प्रेझेंटेशनचं. सादरीकरण करणारे अधिकारी पालकमंत्र्याचा दौरा लागल्यामुळे निघून गेले. कुठून डिरिंग आलं माहित नाही, पण म्हणलं सर मी देतो का तर पीपीटी मी स्वतः तयार केली, ती डाटा कुठनं घेतला काय केलं माहित होतं. ज्यावेळेस सादरीकरण कंप्लीट झालं त्यावेळेस तो अधिकारी म्हणला, सर ये बंदा किधर था इतने दिन. ॲक्च्युली आम्ही बॅक टू एंड, आम्ही पडद्यामागचे कलाकार, पण ह्या स्टेजने एवढं शिकवलं, एवढं शिकवलं, अजूनही भविष्यात कधीही कुठल्याही स्टेजची पायरी चढायची वेळ आली तर त्यावेळेस ग्लोबल व्यासपीठ नक्कीच स्मरणात राहील सगळ्याच्या. आणि सगळ्यात मोठी सांगायची गोष्ट म्हणजे जे काय आमच्या आत्ताचे सोबती आहेत, तर पहिला दिवस जो होता सर इथनं बोलायचंय आणि मला खाली जाऊन बसायचंय. इवन माझा स्वतःचाही अनुभव होता की हे सगळं मी गेल्या 2-3 मिनिटात कंप्लीट करून मी बाहेर पडलो असतो, पण आज तेवढ्या आत्मविश्वासानं मी आणि माझे सहकारी इथं बोलू शकतात. हा सगळा ग्लोबल व्यासपीठचा चमत्कार आहे मी असं म्हणतो.
सांगण्याचा उद्देश काय आहे की आज सर्वप्रथम मी ज्या पहिल्या दिवशी बॅचला आलो त्या टायमाला स्टेजवरती आलो त्या टायमाला मला इथं सर कुणीही दिसत नव्हतं. त्यानंतर माझे हात थरथरत होते, माईक कसा पकडायचा हा मला माहीत नव्हता. मी पहिल्या स्टार्टिंगला स्टेजवरती आलो, तो पहिला व्हिडिओ जे बघितलो तर इथे मी डान्स करत होतो. आज मी ठामपणे उभा आहे इथं. माझं सांगण्याचा उद्देश काय, मी आज या क्षेत्रात कुणामुळे उभा आहे तर आजच्या या क्लासचे गुरुवर्य जे आहेत आपले पानसकर सर किंवा आपल्या मॅडम आहेत यांचे मी आभार मानून आजच्या या मनोगतामध्ये मी एवढंच सांगतो की तुम्हाला, आज आपण क्षेत्रामध्ये काम करत असताना काहीतरी शिकलं पाहिजे. शिकत असताना आपल्या जीवनामध्ये तीन प्रकारच्या सर गोष्टी असतात, एक कर्तृत्व, एक वक्तृत्व आणि एक नेतृत्व. नेतृत्व करत असताना वक्तृत्वाची जोड असावी लागते, हे आपल्याला त्यातनं कळालं. आणि सर विषय काय होता की आजपर्यंत आम्हाला स्टेजवर बोलायची संधी मिळाली नाही, म्हणजे आम्ही गरीब घरचे शेतकऱ्याची मुलं म्हणताना आम्हाला स्टेजवरती बऱ्यापैकी बोलवलं जात नव्हतं. तर आमची घरची परिस्थिती ही खूप आर्थिक म्हणजे खालच्या कमी लेवलची होती, त्यामुळं आम्हाला व्यासपीठावरती बोलायला येत नव्हतं. त्यानंतर मी व्यवसाय चालू केला, व्यवसायामध्ये माझी प्रगती झाली. आज मला असं वाटतंय की या व्यवसायाच्या माध्यमातून मी समाजापुढं नेतृत्व करावं ह्या उद्देशानं मी हा कोर्स जॉईन केला. आणि याचं जे मोल आहे ते माझ्या आदरणीय गुरूंना म्हणजे पानसकर सर यांना मी व्यक्त करतो.
कुणाच्या संगतीत राहावं आणि संगत कशी असावी. संत तुकाराम महाराज म्हणतात, जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणतात, चोरे चोराटे करावे उपदेश, आपुला अभ्यास असेल तो, शिंदळींच्या मागे वेचित पाऊले, होईल आपुले तिच्या ऐसे, तुका म्हणे भीतो पुढलिया दत्ता, म्हणून या चिंता उपजली. तुकाराम महाराज म्हणतात की कुणाच्या संगतीत राहावं, अगदी चोराच्या संगतीत राहिलं तर चोरीचा उपदेश देणार. एका मुला चांगल्या व्यसन, एखाद्या वाईट व्यसनीच्या नादाला लागलं तर व्यसनाचा संगत देणार. माझे मित्र आज अक्षय इथं उपस्थित आहेत, त्यांच्या संगतीत आलो, त्यांनी एक चांगला उपदेश दिला आम्हाला ग्लोबल व्यासपीठच्या व्यासपीठावर येण्याचा, आणि त्यांच्या माध्यमातून मी आज पानसकर सरांसारख्या एका मोठ्या गुरुवर्यांचा शिष्य झालो. हा अगदी इतिहासात नोंदावं तसं माझ्या बाबतीत घडलं. आणि तुकाराम महाराज म्हणलात शेवटच्या ओळीमध्ये म्हणतात की अशा लोकांची संगत नको देवा मला, की कुठल्या तर वाईट लोक जे सांगतात त्यांची संगत नको. मी तसंच मागतो इथून पुढील आयुष्यात माझ्या की असे पानसकर सरांनी अजून जे कोर्स येतील त्यात आम्ही आवर्जून त्यात इन्व्हॉल्व होईन. आणि मी आज व्यासपीठावर बोलण्याची मला संधी मिळाली त्याबद्दल मी सरांचं व्यासपीठाचं आभार मानतोय. धन्यवाद.
खूप सुंदर, खूप सुंदर.
ग्लोबल क्लासच्या माध्यमातून खूप काही शिकता आले. तसेच आपणास सर्व सहकार्य लाभले जे विविध विविध क्षेत्रातून आलेले आहेत. आपल्या सर्वांनी विचारांची जे एकामेकाची देवाणघेवाण केली त्यातून खूप काही शिकता आले. येथे प्रत्येकाचे विचार खूप वेगळे आहेत. तसेच पानसकर सरांनी आपणास ज्या काही टिप्स दिल्या त्या भविष्यात खूप उपयोगी पडणार आहेत.
हे ज्ञान आम्ही ही शिदोरी भविष्यात सर ह्याच्यापेक्षा मोठी मोठी म्हणजे मोठी आम्ही संस्था कुठेही असलं कुठेही व्यक्त व्हायला लागलं तर नेहमी डोळ्यासमोर तुम्ही आम्हाला जे मानपत्र न देता स्मरणपत्र दिलेलं आहे, स्मरण नावात फार मोठी ताकद आहे. कुठेही व्यासपीठावर उभा राहिलो, कुठेही व्यासपीठावर उभा राहिलो तर पहिल्यांदा काय येणार? स्मरण येणार. स्मरण येणार म्हणजे काय येणार? ग्लोबल व्यासपीठाची आठवण येणार. ग्लोबल व्यासपीठ कराड, ग्लोबल व्यासपीठ सांगली हे नेहमीच आमच्या स्मरणात राहणार. आणि सर, खरोखरच ते योग्य नाव तुम्ही दिलंय, त्याबद्दल मी परत एकदा ग्लोबल व्यासपीठ सरांचं आणि ग्लोबल व्यासपीठ उभयतांचं मी पहिल्यांदा आभार मानतो.
जिंदगी की असली उड़ान अभी बाकी है, हमारे इरादों का इम्तिहान अभी बाकी है, अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन, आगे तो सारा आसमान बाकी है, आगे तो सारा आसमान बाकी है. तुम्हाला उर्वरित आयुष्याला खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या दीपावलीच्या सुद्धा, दिवाळीच्या सुद्धा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रम संपन्न झाला असं जाहीर करतो. सर्वांसाठी अल्पोपहाराची सोय या ठिकाणी केलेली आहे. सर्व.
तू चाल पुढे बघ धूळ भिडे ही अस्मानाला.